जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी दिलासादायक बातमी. उद्धव ठाकरे यांचा शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. ठाकरेंचा अखेर सर्वात मोठा ऐतिहासिक विजय. यानंतर मात्र शिंदे गटाला लागली सर्वात मोठी गर्दी. साहेब, आम्हाला पुन्हा आपल्या जुन्या शिवसेनेत घ्या, आम्ही आमच्याकडून खूप मोठी चूक झाली असे म्हणत मित्रांनो या नेत्यांची पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे सर्वात मोठी घरवापसी. कारणही तसंच, कारण की सगळंच उद्धव ठाकरेंकडे कोर्टाचा निकालही सांगतोय. नेमकं काय बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून हे होणार होतं, हे त्रिवार सत्य होते आणि प्रत्येक वेळी उद्धव ठाकरेंनी सध्या भाजपला आणि शिंदे गटाला इशाराही दिला होता. तशाच प्रकारे पुढे घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपला सांगितलं होतं की शिवसेना माझी आहे, धनुष्यबाण चिन्ह आमचं आहे, शिवसेना प्रमुखांनी तो निर्माण केला आहे, प्रधान ठाकरेंनी तो दिलेला आहे, त्यामुळे ते ठाकरे ठाकरे घराण्याचं देणं आहे, त्यामुळे तुम्हाला तो परत करावाच लागेल. त्यानुसार मित्रांनो आता मात्र भाजपामध्ये आणि शिंदे गटामध्ये चढाओढ सुरू झाली आहे की नेमकं काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा हा विजय पाहून सध्या शिंदे गटातील नेत्यांनाही उद्धव ठाकरे यांची भुरळ लागल्याचं चित्र आहे. आपण शिंदे गटात किती दिवस, पुढचे चार वर्षे राहू, त्या त्यानंतर मात्र आपलं राजकीय भविष्य काय असणार आहे अशी चिंता सध्या शिंदे गटातील या आमदारांना आणि बड्या बड्या माशांना लागली आहे. म्हणजे बडे नेते जे ठाकरेंना सोडून गेले होते, ज्यांनी उद्धव ठाकरेंना संकट काळामध्ये धोका दिला होता, अशाच नेत्यांची पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये घरवापसी होते. त्यांची नावासहित यादी मित्रांनो आली आहे. मित्रांनो म्हणजेच सध्या उद्धव ठाकरेंची ताकद मुंबईमध्ये कशा प्रकारे वाढेल हे या नेत्यांना कळून चुकले आणि शिंदेगटात भाजपासोबत राहून आपल्या आपल्या राजकीय संपूर्ण आयुष्याचा कसा उद्ध्वस्तीकरण होतंय याची चिंता सध्या या आमदारांना मंत्र्यांना लागून राहिली असून नगरसेवक देखील सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे परतू लागले आहेत. असेच कोण आहेत नेते बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपला शिंदे गटाला भारी. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या कडून बहुतांश नेत्यांना फोडल्यानंतर शिंदे गटामध्ये आनंदोत्सव साजरा झाला. हा आनंदोत्सव क्षणभंगूर होता, क्षणभंगूर होता, काही दिवसांपुरता होता, काही वर्षांपुरता होता. परंतु शिवसेनेचा इतिहास मात्र वेगळंच काही सांगून गेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा इतिहास आपण जर पाहिला, गेल्या पंधरा वीस वर्षापासून जर इतिहास पाहिला गेला, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली अशा अशा लोकांचं आयुष्य, राजकीय आयुष्य उद्ध्वस्त झाल्याचं पाहिलंय आणि त्यांची त्यांनी जो पक्ष केलाय, ज्या पक्षात त्यांनी प्रवेश केलाय त्यांच्यासोबत गेलेले सगळेच आमदार पुन्हा एकदा स संपले, ते रिटर्न आले आहेत. अशा प्रकारचा इतिहास झालाय. म्हणजे सगळ्यांचा राजकीय सत्यानाश झाल्याचं आपण पाहिलंय.
आणि अशाच प्रकारची सध्या शिंदे गटातील काही नेत्यांना धाकधूक लागल्याचं चित्र आपल्यापर्यंत पोहोचलं मित्रांनो. मग ते राज ठाकरे असोत, नारायण राणे असोत, गणेश नाईक असोत, छगन भुजबळ असोत, बड्या बड्या नेत्यांनी शिवसेना प्रमुखांची उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि शिवसेनेतून गद्दारी करत आपला नवीन पक्ष अथवा नवीन पक्षात जाण्याचं त्यांनी ठरवलं. मात्र इतिहास हा सांगतोय, जे जे त्यांच्यासोबत गेले त्या सगळ्यांचं राजकीय आयुष्य आयुष्य उद्ध्वस्त झालंय. त्यांना पुढे राजकीय आयुष्यामध्ये खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलंय. मित्रांनो, अशाच प्रकारची सध्या शिंदेगटातील नेत्यांना धाकधूक लागली असून आगामी काळामध्ये आपलं आयुष्य, राजकीय आयुष्य कसं असेल हा प्रश्न सध्या उपस्थित आहे. सध्या मात्र उद्धव ठाकरेंकडे द्यायला काहीच नाहीये, ना आमदारकी आहे, ना नगरसेवक आहे, ना कोणतं पद आहे, कोणत्याही प्रकारची खैरात ठाकरेंकडे नाहीये. मात्र जेव्हा ठाकरेंकडे येईल तेव्हा मात्र घ्यायला आपले हात नसतील. ही सध्या शोकांतिका या आमदारांना लागून राहिली असून आगामी काळामध्ये आपण कोणती चूक करतोय हे आता हळूहळू कळायला लागलंय. यामुळे आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा आपल्या पक्षात, आपल्या जुन्या शिवसेनेमध्ये आम्हाला घ्या. आगामी दिवसामध्ये आम्ही शिवसेनेसाठी आम्ही संपूर्ण आयुष्य वेचू, शिवसेना वाढू, ठाकरेंची शिवसेना घराघरापर्यंत पोहोचू, अशा आशयाचा मानस सध्या हे आमदार, मंत्री, काही नेते मानू लागले आहेत. त्यामुळे आता जरी पैसा असला जवळ तरी देखील नाव नाहीये, नाव गेलंय, ते नाव पुन्हा प्राप्त करण्यासाठी काही आमदारांची, काही माजी आमदारांची, काही मंत्र्यांची धडपड सध्या सुरू असल्याचं चित्र आपणाला जाणवतंय मित्रांनो. म्हणून उद्धव ठाकरे आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत, फक्त आम्हाला शिवसेनेत घ्या, अशा आशयाचे देखील काही लोकांचं म्हणणं असल्याची सर्वात मोठी सूत्रांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आता भाजपसोबत राहून काही खरं नाही, शिंदेगटाचं देखील काही खरं नाही आहे. शिंदेगटाला वेगळं करण्याचा प्रयत्न, वाईट टाकण्याचा प्रयत्न, बाजूला सारण्याचा प्रयत्न भाजपा बरोबर करते. अजित पवारांना जवळ घेण्याचा प्रयत्न असून शिंदेगटाला बाजूला सारून पुन्हा एकदा महाराष्ट्रात शिंदेगटाच्या सगळ्याच आमदारांना, मंत्र्यांना धोका देण्याची पातळी भाजपने पार ओलांडल्याचं चित्र यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे सध्या सुरू असलेली राजकीय खेळी आपल्यावरच उलटल्यामुळे सध्या शिंदेगटात मात्र धावपळ सुरू झाली असून आगामी काळात काय होतंय हे आता ते बघतायत. मित्रांनो, याचमुळे उद्धव ठाकरेंना संकटकाळात सोडलेली ही आपली चूक भरपाई करण्याची संधी या आमदारांना, मंत्र्यांना आलेली आहे. तेव्हा यांना उद्धव ठाकरेंनी साथ द्यावी का, यांना संधी द्यावी का, यांना पुन्हा एकदा पक्षात घ्यावं का? मित्रांनो, आपण कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच प्रक्रिया करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे जर तुम्हाला वाटत असेल तर अशा प्रतिक्रिया द्या की यांना संधी द्यावी. नक्कीच ठाकरेंनी संधी द्यायला पाहिजे का, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.